नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट येलमवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाकडे एकच शेळी आहे. त्या शेळीची आपण माहिती घेऊ, कारण त्यांनी सांगितले की शेळी छान आहे. मग छान कशा बाबतीत त्यांना वाटली आपण आता जाणून घेऊ. कधीपासून आहे शेळी तुमच्याकडे?
आमच्याकडे जवळजवळ 5-10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले.
10 वर्षाची शेळी आहे ही?
नाही, पहिली इकली.
पहिली तिची पाठ होती, पहिली एकच होती अशी.
हा हा हा
आता ही 4-5 वर्ष झाले बघा.
4-5 वर्ष झाले हिला.
म्हणजे ही शेळी तुमच्याकडे 5 वर्ष झालं आहे, पण पिल्लूच्या स्वरूपात होती ना अगोदर?
हम्म. हा हं.
हा हा
म्हणजे आधीच्या शेळीची
पाठ
पाट आहे.
पाट आहे ना ही?
आहे, पाठ आहे, पाठ आहे.
बरोबर, म्हणजे विकत घेतलेली नाही.
नाही नाही, आणि इकत
नाही, इकत नाही.
बरोबर.
पहिली आणली होती इकत.
आता ही जी आपल्याकडे येतं किती झाली हो तरी?
किती हिची तरी आपल्याकडे 4-5 इथं झाली ती आता.
चार पाच येत झाले, चार चार.
4 वेत झाली काय?
हम्म.
बरं बरं. किती पिले देते हो?
दोन.
दोन दोन.
दोन दोनच.
हा, दोन दोन.
बर, म्हणजे चारी पण येताला दोन दोनच पिली झाली.
दोन दोन.
हा, दोन दोनच दिले.
आता ही पिली किती महिन्याची ती?
ही 3 महिन्याची पिढी आहे बघा.
तीन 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 महिन्याचे इथं.
3 महिन्याची आहेत काय?
हा,
हम्म.
पाठबोकड आहे काय?
हा, पाठ बोकड आहे.
पाटबोकड आहे.
ही पाठ आहे, ती बोकड आहे.
हां हां. 3 महिन्याची पिली आहे ती काय?
हा, 3 महिन्याची.
हम्म.
आणि आता शिळी मग ह्या पिल्यावर गाभण गेली का?
एक महिना झाला लागू होऊन.
गेली, एक महिना झाली की लागू होऊन.
1 महिना झाला काय?
हा,
हा.
पण आता एका महिन्यातच शिळी तुमची लागू गेली, ही चांगलीच गोष्ट आहे बरं का.
जाती जाती.
हम्म.
पण एकटी शिळी असल्यामुळं माज केलेला लक्षात येतो का?
लगेच
लगेच वरडती, लगेच वरडती या.
हा,
लय वरडती. आणि तिला काय कुणाची घरी दुसऱ्या शाळेत राहतच नाही ती.
नाही नाही.
बर बर बर.
सेपरेट तिला. आणि लागू राहायचं म्हणलं की वरडती लगेच, आणि वरडली की लगेच नेताव आम्ही बोकडा की लगेच राहती येत पुन्हा.
आणि बोकडाकडे घेऊन जायचं. बर बर.
हा, काय टेन्शन नाही तसं.
पुन्हा काय तसलं नाही.
काय बोकड लावायला पैसे काय
पैसे घेत आमच्या भावा चुलत भावाचं त्याने ती घेत नाही तर.
काय नाही, ते आमच्या आता चुलत भावाचं शेरड आहे त्यापाशी, त्याच्याकडे बोकड असते.
असं आहे काय?
हम्म.
बरं, आता हिचा मग सांभाळ कसा करता हो?
ही काय असंच ठेवायचं काय,
नाही नाही, म्हणजे बांधूनच असते का?
बांधूनच असते.
बांधूनच खायला असलं कुठं तर मग न्यायचं.
हा, काय बी खाते ही. तुम्हाला काय बी टाका, ऊस टाका, कडबा टाका, ही वैर म्हशी बरोबर वैरण काय बी टाका बघा.
आणि काय बी काय बी खाती या,
बर बर बर
हा हा हा,
गवत खाती, काय बी बुसकट काय बी खाती या.
बर.
एवढं
हिचं दूध काढता का मग?
करता की.
काढताव की.
बर.
होय
होय होय, दूध लय
पिली पिऊन?
होय.
पिले पिऊन काढताव, तांबूल भर काढताव.
हा, पिढी 4 महिन्याने
बर, पिली किती महिन्या निघता?
तर पुढच्या महिन्यात विकायचे बघा आता.
निघते बरोबर. 4 महिन्याच्या पुढे ती माझ्यापाशी राहत बी नाही ती.
बर, 4 महिन्याचं पिलू केवढ्याला निघता तरी?
4 महिन्याचं पिलू मी तू विकतोय बघा 15,000च्या पुढून दोन
15,000च्या पुढून दोन पिले.
दोन पिली म्हणजे 7,000
17-18 17-18 ही अशी घे.
रेंजमध्ये.
हो हो.
बर बर बर. मग पिली गेल्याच्या विकल्याच्या नंतर ना शेळीचं दूध तुम्ही काढत असाल की,
हो,
काढता.
मग परत किती देते हो?
तांब्या तांब्या दूध देते पण सकाळी एक तांब्या आणि संध्याकाळी एक तांब्या काढतो.
तांब्या तांब्या देते, एक अर्धा लिटरच्या वरून.
म्हणजे दिवसाचं 1 लिटर तरी दूध सहज आहे
1 लिटर का सहज सहज कवा बी
होय होय, पिले
पिली विकल्यावर सुद्धा.
विकल्यावर ही असतोवर.
इकल्यावर सुद्धा देते.
बर, पिली विकल्यावर देते म्हणजे पिली तुम्ही 4 महिन्याच्या पुढे तरी विकता हो.
हा, 4 महिने झाले की इकता राहतच नाही तावर लय
हा, 4 महिने झाली विकून, 4 महिन्यात विकून टाकतो.
म्हणजे थोडक्यात 4 महिन्याच्या पुढं जर एवढं दूध देत असेल शेळी
सरते.
हा,
तर मग वेल्या वेल्या तर ही लय दूध देत असेल की.
दूध लय देते आल्यावर, एक एक लिटर देते.
देत आहे मग मी काय म्हणलं लिटर लिटर दूध देते रे रे.
कारण आता जवळजवळ 12-1 वाजले ते, पण कास तिची किती भारी दिसते.
हा हा तरी
पिले तरी सकाळी पिले, पिऊन
बर
पाजून बांधले ते एकदा.
कदा दूध काढलंय तरी तो का तेवढा आहे.
हा, हे असं आहे बघा.
बर बर बर.
काय बी खाती या.
हा हा हा. खुराक नाही अजून?
खुराका नाही, मका कुठं काय ठेवता हो संध्याकाळी
ठेवतोय का तर ह्यांच्या बरोबर
कधी तरी ठेवता का रोज असते?
दररोज नियमानं नाही.
दररोज असं ठराव कधीच नाही तिला.
बर बर.
पिल्यारी मात्र ठेवता, पिलारी ठेवता.
पिल्याला ठेवता काय? काय ठेवता पिल्याला?
मका
काय ही मका, अगर आपल्याकडे सोयाबीन असतं, हा
काय बी गहू ठेवायचे, काय बी
बर.
गहू असतो, असले थोडं थोडं खायचं.
ठेवता.
कारण शिळी कास चांगली दिसली म्हणून म्हणलं आता.
नाही, शेळी चांगली आहे म्हणून तर उगं सांभाळतो का मग.
दुधाला लय चांगले आहे मंतर सांभाळता.
बरोबर आहे,
हा? तशी जरा ही असल्यावर कशाला माणूस त्याला हे
आता ह्यो का ही पाट चांगली आहे, आता ही पाट
बरोबर आहे.
करते.
विकणार ना आता हिला राखाय म्हणतात
आता ही जी पाट राखावं असं म्हणतोय.
हा, म्हणजे आता थोडी शेळी पालनात वाढ करायची आहे.
ना, म्हणजे ही पाट चांगली आहे.
कसं आपल्याला वाढ कुठली होते वाढ आपण.
पुन्हा ती ही जर म्हातारी जर झाली तर पुन्हा विकायची ही,
हा हा हा,
हा असं करायचं.
आणि ही राहू द्यायची पुन्हा.
बरोबर आहे.
हा कारण
बरं बरं आहे की आपलं एका शेळीपासून तरी तुम्हाला दोन पिकली पिली विकली 16-17 हजाराच
मला महिन्याला हे जर 30,000 रुपये उत्पन्न एक ती शेळी देते वर्षात
30,000 रुपये होते तर बघा
वर्षाचं,
वर्ष.
वर्षाला 30,000 रुपये येते एका शेळीचे.
ही खरं आहे पहिल्यापासून गणित आपलं वर्षाचं 30,000
वर्षाचं.
30,000 येते तर शेळीचे, एका शेळीचे.
कायम शेळीचं. हा 30 32 धरू चालायचं पण 30 कायम वर्षाला.
बरं,
हा कायम 30.
30 कायम.
<laughs>
बरोबर आहे.
हा
म्हणजे एक जरी शेळी सांभाळली तर आपल्याला उत्पन्न 30 हजारापर्यंत मिळू शकते.
एकच 30,000 वर्षाला कायम तुम्हाला नाही आरामशीर मिळू शकतो.
आम्ही पिले चांगले सांभाळतो, दूध लय काढीत ना, पिल्यालेच लय पाजतो.
ठीक आहे. बरं बरं बरं. नाही, शेळी बी चांगली दुधाची आहे तुमची, त्यामुळे पिली बी चांगली लवकर ही होते.
हा दुधाचे चांगले, हा पिले चांगले होते तर, आणि जलमतात पिले चांगले असते तिचे.
आता ही एवढी ही वैरागवाली ही देगाववाली ही येते का नाही ती मला म्हणते ती
हा, होय. हा
तुमच्या
तुम्हाला सांगतो तुमच्या
हा.
पिल्यासारखे पिलेच नसते.
पिल्यासारखं तुम्ही हिथं आसपास आम्हाला पिलूस म्हणजे असं सापडत नाही.
नाही, 3 महिन्याचं पिलू म्हणजे ही सुद्धा चांगलं आहे की, कारण 3 महिन्याची.
हा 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 कालच घेऊ ए नाही म्हणलं आज तर दुसरीकडे माझी गाठ घ्यायला आलतं काय
कालच बघून गेले तर नाही म्हणले अजून एक महिना.
बरं,
म्हणलं तुमचं नाही नाही म्हणलं अजून आपल्याला एक महिना टाइम आहे. <laughs> 4
म्हणजे 4 महिन्यानं विकायचीच.
हा 4 महिने पुन्हा ऐकत नाही तर
महिन्यात विकून टाकायचं पुन्हा राहतच नाही की ती बी आमच्या
बरोबर आहे, खरं आहे.
लई सळते तर पुन्हा
लय ताप देते आम्हाला पुन्हा.
मेका मोडते तर लई सळतेत पुन्हा.
हा
बरोबर, त्रास दे मारायला बघते ती परत.
हा मारत नाही पण लई सळते तर पुन्हा
मारा तिथे कुठले मारा पण ते सळते ती लय अशी रिकामी
हम्म.
पळत येत धडा धडा.
सुटली म्हणजे घर सापडायचं नाही पुन्हा उभं इकडं पळ सगळ्या वावरांना असलं करते ती.
ठीक आहे, छान आहे, माहिती दिली आम्हाला, धन्यवाद.